फेब्रुवारी अखेर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडून सर्व निधी खर्च व्हावा यासाठी नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी दिली. 2022-23 या वर्षातील 15वा वित्त आयोग आणि नॅशनल हेल्थ मिशन यांच्याकडून आलेला सर्व निधी वेळेत खर्च करावा, अशा सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या आहेत. 2022-23 या वर्षासाठी एकूण 102 कोटी 52 लाख इतका निधी आरोग्य विभागाला मंजूर झालेला होता. त्यापैकी जानेवारी अखेर 57 कोटी 45 लाख इतका निधी खर्च झालेला आहे. 57 कोटी खर्चाचा आराखडा पुढीलप्रमाणे: वेगवेगळ्या योजनांसाठी 14 कोटी, आरोग्य योजनेसाठी 5 कोटी 20 लाख, आशा योजना, मानधन व वेगवेगळ्या बाबींसाठी 78 कोटी 75 लाख, साथ रोगांवरील वेगवेगळे कार्यक्रम यासाठी 1 कोटी 68 लाख आणि नॅशनल प्रोग्रॅम म्हणजेच मेंटल हेल्थ, PCPNDT, malaria, नेत्र, TB, rabbit control व इतर अशा एकूण 40 योजनांसाठी 2 कोटी 81 लाख निधी आत्तापर्यंत आरोग्य विभागाकडून खर्च करण्यात आलेला आहे. मार्च अखेर 40 कोटी निधीची मागणी करण्यात आली आहे आणि हा निधी संहिता लागू होण्यापूर्वी खर्च करण्यात येणार आहे. 47 कोटी निधी या योजनांवरती खर्च होणार. त्यात आयुष 10 लाख, सुमन योजना 37 लाख, पेस्ट कंट्रोल 7 लाख, मेडिसिन 10 लाख. हा सर्व निधी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी तालुका व जिल्हा स्तरावर लवकरात लवकर विविध योजनेच्या माध्यमातून खर्च करण्यात येईल, अशी माहिती डॉक्टर नवले यांनी दिली.
जिल्हा परिषद आरोग्य विभाग सोलापूर यांच्यामार्फत आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व गोष्टींचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जिल्हा वार्षिक योजना असेल, त्याचबरोबर 15वा वित्त आयोग, नॅशनल हेल्थ मिशन या सर्वांमधील जो निधी आहे तो 1 डिसेंबर 2016च्या वित्तीय नियमाला धरून पूर्णपणे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये हा खर्च 100% होण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहोत आणि सध्या आपला जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर आहे आणि तो नंबर यापुढेही कायम राहण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.